तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील lift with battery backup, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811. संगमनेर शहराजवळील राहणेमळा टाकेश्वर मंदिराच्या पाठीमागे इच्छापूर्ती गणेशाची मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा 28 नोव्हेंबरला पार पडतोय. त्यानिमित्तानं यशोधन कार्यालयापासून इच्छापूर्ती गणेश मूर्तीची भव्य शोभायात्रा काढली गेली. तर मिरवणुकीमध्ये ढोल पथक, लेझिम पथक, डीजे आणि विविध कलाकृती सादर केल्या गेल्या. असंख्य महिलांनी डोक्यावर कलश घेऊन या मिरवणुकीत सहभाग घेतला. तर सजवलेले उंट, घोडे या मिरवणुकीत सहभागी झाले. मिरवणुकीनंतर या ठिकाणी विविध धार्मिक विधी पार पडत आहेत. 3 दिवस इथं अनेक विधी पार पडणार आहेत. तिसऱ्या दिवशी इच्छापूर्ती गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक यांच्या हस्ते होणार आहे. तर त्यांच्या कीर्तनानं या सोहळ्याचा समारोप होईल. या सर्व कार्यक्रमांसाठी नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं आणि महाप्रसादाचाही लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांच्या वतीनं केलं गेलंय.
इच्छापूर्ती या गणपती महाराजांच्या मूर्तीची भव्य अशी मिरवणूक यशोधन कार्यालयापासून तर थेट राहणे मळ्यापर्यंत वेगवेगळ्या गजरात आणि आनंदमय वातावरणात असं वाजत गाजत ते इथपर मंदिरापर्यंत आलेले आहे. त्यात वेगवेगळे वादक असतील, वेगवेगळे पथक असतील, ढोल ताशा पथक असेल, हा उंट असतील, घोडे असतील, हत्ती असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारचे सगळं एक बनवून आज आपण 3 दिवसाचा प्रोग्राम इथं ठेवलेला आहे. तरी पहिल्या दिवशी मिरवणुकीचा कार्यक्रम आता पार पडलेला आहे आणि होम हवनाचा कार्यक्रम आता चालू झालेला आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी महाप्रसादाचा पण कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यानंतर उद्याचा दिवस जो आहे तो मूर्तीचं उद्या सगळं मंत्र होम करून सगळी जप पूजा केल्यानंतर उद्याचा दिवस पण पूर्ण पूजेचा आहे. आणि परवा दिवशी माननीय उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर यांचं जाहीर हरिकीर्तनाचा कार्यक्रम आहे आणि त्यांच्या हस्ते कलश रोहणाचा कार्यक्रम होणार आहे. तरी भाविकांनी सगळ्या भक्तमंडळांनी या भक्तिमय वातावरणात सामील होऊन आपला सहभाग नोंदवावा अशी मी इच्छापूर्ती करतो. कारण गणपतीचंच आमच्या बाप्पाचं नाव आहे इच्छापूर्ती, आणि सगळ्यांची इच्छा पूर्ण केल्याशिवाय बाप्पा राहणार नाही याची ग्रामस्थांना मी ग्वाही देतो. आणि उद्याच्या परवादीच्या कार्यक्रमाला सगळ्या असतील आजूबाजूचे सगळे कार्यकर्ते भक्त यांनी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी मंदिराजवळ यावे. आमचे अध्यक्ष राहुल राणे यांच्या अध्यक्षतेखाली त्यांचं शिष्टमंडळ असेल, यांनी खूप नियोजन एकदम सुंदर असं नियोजन पार पडलं. त्यांचे मी प्रथमतः आभार मानतो. आणि सगळ्या भाविक भक्तांचे सगळे जे वारकरी टाळकरी सगळे जे आहेत यांचं पण सहकार्य लाभलं.
या सोहळ्याचं आयोजन राहणेमळा, अरगडेमळा, गुंजाळमळा, जगतापमळा, खटकळीमळा, लक्ष्मीनगर येथील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं केलं गेलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.